आणि आता बातमी आहे सिंधुदुर्गातून. सलग सुट्ट्यांमुळे देश विदेशातील पर्यटकांची गर्दी कोकणातील समुद्रकिनारे, गडकिल्ले, मंदिरांमध्ये दिसत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण राजकोट किल्ल्यावर उभारण्यात आलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवपुतळ्याचं अनावरण नौदल दिनानिमित्ताने करण्यात आलं आणि यानंतर दुसऱ्या दिवसापासून शिवपुतळ्याच्या दर्शनासाठी देशभरातील पर्यटकांची किल्ल्यावर अक्षरशः झुंबड उडाली आहे. त्यामुळे राजकोट किल्ला परिसराला पर्यटन स्थळाचं स्वरूप प्राप्त झालंय. तर याच राजकोट किल्ल्यावरून तिथला आढावा घेतला आमचे सिंधुदुर्गचे प्रतिनिधी सुरेश कौलगेकर यांनी, पाहूयात.
प्रमाणात विकेंडच्या सुट्ट्या आहेत आणि अशा वेळी मोठ्या प्रमाणात जे पर्यटक आहेत ते संपूर्ण बघितलं तर मालवण येथे दाखल झालेले दिसतात. मी आता राजकोट इथे आहे. अलीकडेच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते जे श- छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जो त्रेचाळीस फुटी पुतळा आहे त्याचं अनावरण झालं आणि त्यानंतर ह्या जो राजकोट भाग आहे इथे मोठ्या प्रमाणात पर्यटक येत आहेत. आज मोठ्या प्रमाणात बघितलं तर इथे ही जी मुलं आहेत ती सांगली या भागातून आलेली आहेत आणि इथे ही मुलं इथे आलेली आहेत आणि आपल्यासमवेत काही शिवप्रेमी आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करूया. तुम्ही कुठून आला आणि आज तुम्ही शिवरायांचं दर्शन घेतलं, एवढंच नव्हे तर शिवरायांना नतमस्तकही झाला, सिंधुदुर्ग किल्ल्याचं दर्शन घेतलं, कसं वाटतंय?
सर्वप्रथम आमच्या सर्व टीमकडनं आपल्या सर्वांना जय शिवराय. आम्ही नाशिकवरून आलेलो आहोत. आम्ही खास करून नरेंद्र मोदी यांच्या हस्ते चार डिसेंबर रोजी या पुतळ्याचं अनावरण झालं आणि आपल्या महाराजांच्या हयातीमध्ये महाराजांनी एकमेव बांधलेला सिंधुदुर्ग किल्ला किल्ला आरमार हे एक बघण्यासारखं प्रेक्षणीय स्थळ आहे. नरेंद्र मोदींच्या यांच्या हस्ते ज्या पुतळ्याचं अनावरण झालं हे बघून आम्हाला अतिशय छान वाटलं आणि पर्यटक असंख्य पर्यटक इथे भेट देतात, बघायला येत आहेत. तर ते एकंदर सगळं बघून महाराजांविषयीचे असलेलं जे प्रेम आणि एक येणाऱ्या जनरेशनमध्ये त्यांच्याविषयी असलेला जो जी ओढ आहे ते बघून आम्हाला अतिशय आनंद वाटला.
मोठ्या प्रमाणात पर्यटक आहेत हे राजकोटमध्ये येताना दिसत आहेत. सुरेश कौलगेकर, जय Maharashtra, राजकोट, Sindhudurga.